तुम्ही कधी डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड पाहिलंय का? किंवा व्लादिमीर पुतीनचं पॅन कार्ड? नाही? मग इलॉन मस्कचं मतदान ओळखपत्र तर नक्कीच पाहिलं असेल. तुम्हाला वाटत असेल की मी हे काय बोलतीये, पण आता हे शक्य झालंय. चॅट जी पी टीच्या मदतीनं कुणीही भारतीय बनावटीची ओळखपत्र सहज बनवू शकताय. गेल्या काही दिवसांमध्ये चॅट जी पी टीने अनेक नवीन फीचर्स लॉन्च केलेत. त्यातल्या घिबली स्टाईलमधल्या फोटोंनी तर इंटरनेटवर धुमाकूळ घातलाय. पण त्यासोबत बनावट आधार, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र बनवण्याच्या फीचरमुळे नवीनच धोका अस्तित्वात आलाय. आम्हीही चॅट जी पी टीमध्ये प्रॉम्प्ट वापरून काही ओळखपत्र बनवण्याचा प्रयत्न केला. त्याचे परिणाम तुम्ही स्क्रीनवर पाहूच शकता. डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड, इलॉन मस्क यांचं मतदान ओळखपत्र आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं पॅन कार्ड. अगदी हुबेहूब नसलं तरी बऱ्यापैकी खरं आणि चांगल्या क्वालिटीमध्ये हे ओळखपत्र चॅट जी पी टीने तयार केलेत. त्यात आणखी व्यवस्थित प्रॉम्प्ट दिले तर त्यातही सुधारणा होऊ शकते. चॅट जी पी टीनं ही ओळखपत्र तयार करताना त्याचा उद्देश केवळ मनोरंजनाचा असून त्याचा वापरही मनोरंजनासाठी करावा असं म्हटलंय. पण तो तसाच केला जाईल याची शाश्वती कमीच आहे. अलीकडच्या काळात ऑनलाईन फ्रॉड, सायबर गुन्हे, इंटरनेट आणि कॉल्सवरून फसवणूक आणि त्यातून आर्थिक गंडा घालण्याचे प्रकार प्रचंड वाढलेत. विविध ॲप्स आणि सोशल मीडिया साईट्सवर डेटा चोरीचे आरोपही होत आहेत. त्यामुळे सायबर सुरक्षा आणि सायबर साक्षरता ही देशापुढची एक मोठी समस्या म्हणून उभी राहते. अशा परिस्थितीत चॅट जी पी टीच्या माध्यमातून अशी ओळखपत्र तयार होऊ लागली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतील याचा विचारही करणं गरजेचं आहे. ए आय हे मानवी जीवनासाठी शाप आहे की वरदान यावर जगभरात चर्चा सुरू आहे. अनेक जण त्यावर आपापली मतं मांडतायत. तज्ज्ञांमध्येही दोन मतप्रवाह दिसून येत आहेत. ज्या घिबली फोटोंचा ट्रेंड कालपर्यंत सोशल मीडियावर सुरू होता त्या घिबली स्टुडिओचे संस्थापक हायाओ मियाझाकी यांनी तर ए आय म्हणजे मानवी जीवनाचा अपमान असल्याचं म्हटलंय. त्यामुळे ए आयने मानवी जीवन सोपं केलं असलं तरी त्याचे धोकेही तेवढेच आहेत हे स्पष्ट होतंय. त्यामुळे ए आयचा वापर कसा करायचा आणि त्यापासून कसं सावध राहायचं हे प्रत्येकानं आपापलं ठरवायचं. बाकी ए आयबद्दल तुम्हाला काय वाटतं, ए आय शाप आहे की वरदान, हे कमेंट करून नक्की सांगा आणि Shreshth Maharashtraला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.